प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Raygad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद, sunil tatkare विरुद्ध bharat gogawale संघर्ष या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून जोरदार संघर्ष पाहायला मिळतोय. खास करून नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद यावरून महायुतीमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आलेलं आहे. aditi tatkare या Raygad जिल्ह्याच्या पालकमंत्री घोषित करण्यात आलेल्या होत्या, परंतु त्या निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली आहे. Raygad जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार निवडून आलेले आहेत, तर eknath shinde यांच्या शिवसेनेचे 3 आमदार निवडून आलेले आहेत, परंतु ajit pawar यांच्या पक्षाचा केवळ एकच आमदार निवडून आलेला आहे. परंतु तरी सुद्धा Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात आलेलं आहे. अर्थातच त्या पाठीमागं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे sunil tatkare यांचा असणारा राजकीय हस्तक्षेप. sunil tatkare यांच्या कन्या aditi tatkare या devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि एकंदरीत Raygad जिल्ह्याच्या राजकीय समीकरणात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना म्हणजेच तटकरे विरुद्ध bharat gogawale असा राजकीय संघर्ष सध्या पाहायला मिळतोय. अर्थातच या राजकीय संघर्षाची सुरुवात कधी झाली? ती सुरुवात झाली महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आल्यानंतर. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आलं आणि जी शिवसेना आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात लढत होती त्या शिवसेनेला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जमवून घ्यावं लागलं. परंतु स्थानिक पातळीवरती आमदार असतील किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांच्यामध्ये मात्र राजकीय संघर्ष कायम राहिला आणि तो Raygad जिल्ह्यामध्ये दिसून आला. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आल्यानंतर Raygad जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये युती न होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्यामध्ये युती झाली किंवा ती युती ही अबाधित होती. म्हणजे एक प्रकारे जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष हे सत्तेमध्ये होते आणि त्यावेळी शिवसेना मात्र विरोधामध्ये होती. त्यामुळं राज्यामध्ये सत्तेमध्ये एकत्र असून सुद्धा देखील जिल्ह्यामध्ये शिवसेनेला विरोधात काम करावं लागत होतं. त्यामुळं Raygad जिल्ह्यातील शिवसेनेचे स्थानिक आमदार असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते मोठ्या प्रमाणात नाराज होते. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेलं. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूला गेल्यानंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले आणि Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उदय सामंत यांच्याकडे गेलं, म्हणजेच शिवसेनेकडे गेलं. परंतु काही काळानंतर पुन्हा एकदा ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट हा भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाला आणि eknath shinde यांच्या मंत्रिमंडळामध्ये ajit pawar यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 मंत्री सहभागी झाले आणि त्यामध्ये aditi tatkare याही होत्या. परंतु त्यावेळी मात्र eknath shinde हे शिवसेनेचे म्हणजेच महायुतीचे मुख्यमंत्री असल्यामुळं आणि एकंदरीत महायुती सरकारमध्ये शिवसेनेचं वर्चस्व असल्यामुळं eknath shinde यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद aditi tatkare यांना मिळालं नाही किंवा ते मिळू नये म्हणून Raygad जिल्ह्यातील शिवसेनेच्या आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले आणि त्यांचे प्रयत्न खरं तर सफल ठरले. परंतु पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुती सरकार सत्तेवरती आलं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. राज्याच्या राजकारणाची समीकरणं पूर्णपणे बदलली. devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यामुळं आणि devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यामध्ये चांगले राजकीय संबंध असल्यामुळं आणि विशेष करून सध्या sunil tatkare हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं मोठं वजन आहे. म्हणजे एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत sunil tatkare यांच्या शब्दाला मोठा मान आहे आणि sunil tatkare यांच्या राजकीय प्रभावामुळे म्हणा किंवा राजकीय हस्तक्षेपामुळे म्हणा Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आलं आणि aditi tatkare यांचं नाव पालकमंत्री पदासाठी घोषित करण्यात आलं. परंतु त्याला स्थानिक पातळीवरती म्हणजेच Raygad जिल्ह्यामध्ये Raygad जिल्ह्यातील शिवसेनेचे जे 3 आमदार आहेत त्यांनी विरोध केला. शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनीही विरोध केला. eknath shinde यांच्या राजकीय हस्तक्षेपामुळे devendra fadnavis यांना Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जे aditi tatkare यांना दिलेलं होतं तो निर्णय स्थगित करावा लागला. म्हणजे एक प्रकारे तटकरे विरुद्ध bharat gogawale असा जरी संघर्ष आपल्याला वरवर जरी दिसत असला तरी सुद्धा Raygad जिल्ह्यामध्ये स्थानिक राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध शिवसेना असा राजकीय वर्चस्वाचा सामना पाहायला मिळतो आणि या वर्चस्वातूनच शहकाट शह देण्याच्या माध्यमातूनच खरं तर तटकरे विरुद्ध गोगावले हा संघर्ष वाढताना दिसतोय. आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने म्हणजेच Raygad जिल्ह्यातील शिवसेनेने मतभेद विसरून तटकरे यांच्या उमेदवारीचं समर्थन केलं आणि त्यांच्यासाठी निवडणूक प्रचारात काम केलं. तटकरे हे चांगल्या मतांनी निवडून आले, परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र तटकरे यांनी आपल्या विरोधात काम केलं अशा प्रकारचा आरोप Raygad जिल्ह्यातील शिवसेनेच्या आमदारांनी केलेला आहे. अर्थातच Raygad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासंदर्भात अंतिम निर्णय मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar, उपमुख्यमंत्री eknath shinde हे घेतील अशा प्रकारचं विधान sunil tatkare यांनी केलेलं आहे. अर्थातच Raygad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून जो काही राजकीय संघर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेमध्ये वाढताना दिसतोय त्याच्या पाठीमागं ajit pawar आणि eknath shinde यांच्यामधील सुप्त राजकीय संघर्ष हे देखील कारण आहे. त्यामुळं Raygad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा devendra fadnavis कसा सोडवतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. सहपालकमंत्री पदाची कन्सेप्ट पहिल्यांदाच महायुती सरकारनं राज्याच्या राजकीय इतिहासात अंमलात आणलेली आहे.
वेगवेगळ्या जिल्ह्यांना सहपालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळं जर Aditi Tatkare यांच्याकडं Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राहिलं तर सहपालकमंत्रीपद हे bharat gogawale यांच्याकडे जाऊ शकतं, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सध्या होताना दिसते. त्यामुळं नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो अथवा Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो, या पालकमंत्री पदावरून सध्या महायुतीमध्ये जो राजकीय वाद किंवा संघर्ष पाहायला मिळतोय त्या संघर्षामधून मात्र महायुतीबद्दल जनतेमध्ये चुकीचा संदेश जात आहे किंवा महायुतीबद्दल लोकांच्या अपेक्षा या एक प्रकारे महायुतीला एवढं मोठं बहुमत देऊन आपण चूक केली काय असं लोकांना वाटतंय. म्हणजे सत्ता आल्यानंतर लोककल्याणासाठी सत्ता राबवणं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य असतं, परंतु राज्यकर्त्यांना स्वहित आणि आपल्या पक्षाचा विस्तार असेल, पक्षाचं हित साधण्याच्या दृष्टीनंच सरकारमधील तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षांचे नेते निर्णय घेताना दिसतात. या पालकमंत्री पदाच्या संघर्षामधून कुठेतरी जनतेच्या प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय हे दिसून येते. त्यामुळं पालकमंत्री पदावरून जो सध्या संघर्ष वाढतोय आणि ज्या पद्धतीनं sunil tatkare यांच्या विरोधात शिवसेनेच्या Raygad जिल्ह्यातील आमदारांकडून किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून टीका टिप्पणी केली जात आहे आणि शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो राजकीय संघर्ष वाढतोय त्यामुळं महायुतीच्या इमेजला एक तडा जातोय आणि हे जे मजबूत सरकार वाटतंय ते केवळ बाहेरून मजबूत वाटतंय, अंतर्गतरित्या या सरकारमध्ये मोठे आंतरविरोध आहेत किंवा एकमेकांच्या विरोधात मोठा संघर्ष महायुतीमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळं हे सरकार 5 वर्ष कशा पद्धतीनं वाटचाल करेल याबद्दल वेगवेगळ्या शंका राजकीय जाणकारांकडून व्यक्त केल्या जात आहेत. अर्थातच या सरकारला जो जनादेश जनतेने दिलेला आहे तो प्रचंड मोठा आहे, कारण राज्याच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्याच सरकारला एवढं मोठं संख्याबळ मिळवता आलं नाही आणि या एवढं मोठं संख्याबळ मिळाल्यामुळं खरं तर मजबूतीनं महायुती सरकारनं काम करणं गरजेचं होतं, परंतु अंतर्गत हेवेदावे असतील किंवा स्थानिक पातळीवरील राजकीय सत्तेचा लाभ असेल यामुळे कुठेतरी महायुतीमध्येच मोठ्या प्रमाणात संघर्ष वाढताना दिसतोय आणि ज्या पद्धतीनं मागील 5 वर्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण राज्याने पाहिलं तशाच पद्धतीचं राजकारण इथून पुढे 5 वर्ष पाहायला मिळेल असंही दिसतंय. कारण ज्या पद्धतीची राजकीय विधानं eknath shinde यांच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत केली जात आहेत आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष असो अथवा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इतर पक्षामधून ज्या पद्धतीनं नेते कार्यकर्ते सहभागी होत आहेत ते पाहता येणाऱ्या 5 वर्षात महायुतीमध्ये आपला पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं किंवा आपल्या पक्षाचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होताना दिसतील. परंतु या प्रयत्नांमध्ये जनतेच्या समस्या, जनतेच्या अडचणी, जनतेचे प्रश्न सोडवले जातील का हा खरा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं महायुतीला जरी मोठा जनादेश मिळाला असला तरी सुद्धा जमिनीवर म्हणजेच प्रत्यक्षात स्थानिक पातळीवरती महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही मनोमिलन झाल्याचं दिसत नाही आणि जर हे मनोमिलन झालं नाही तर त्याचा थेट परिणाम हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती होणार आहे आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं Raygad जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो अथवा नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो, हे संघर्ष लवकर मिटवावे लागतील. जर हे संघर्ष वाढत गेले तर त्याचा चुकीचा संदेश जनतेमध्ये जातोय आणि त्याचा परिणाम हा प्रशासकीय निर्णय प्रक्रियेवरती होताना दिसतोय. त्यामुळं महायुतीमधील संघर्ष निवळण्यासाठी आणि महायुतीमधील नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एकोपा वाढवण्यासाठी महायुतीमधील तिन्ही पक्षांचे प्रमुख, अर्थातच भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून devendra fadnavis असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajit pawar असतील किंवा शिवसेनेचे eknath shinde असतील, या तीन नेत्यांना एकत्र बसून आपापसातील वादविवाद मिटवावे लागतील, नाहीतर त्याचा थेट परिणाम राज्याच्या विकासावरती होणार आहे. आणि जर अशीच एकमेकांची खेचाखेची, एकमेकांचे पाय ओढण्याचे प्रयत्न महायुतीमध्ये चालू राहिले तर त्याचा थेट परिणाम हा विकासावरती होणार आहे आणि त्याचे परिणाम हे जनतेला भोगावे लागतील. त्यामुळं महायुतीनं प्रचंड बहुमत मिळाल्यामुळं अहंकारी न होता वस्तुस्थितीचा विचार करून आणि जमिनीवरती येऊन महायुतीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी काम करावं, हीच जनतेची मागणी आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.